तर बाबानो, काल सुट्टी संपल्यानंतर ना निवांत पाच दिवस गावात निघाल्यानंतर मुंबईमध्ये आलतो. मुंबईमध्ये ह्यो आपला दूधवाला भाऊ आला, विघ्नेश नाव आहे याचं. भावानं दुधाच्या पिशव्या दिल्या त्या चार पाच. किसल्यानं गुंड्यानं रांड्याने कच्चंच दूध पेलते लवड्याने. भाऊ आपला सांगलीचाच आहे. मग काय, आलो अहमदाबाद एक्सप्रेस हायवेला. या लवड्याला म्हणलं गुंड्याला बस चालवायला, जरा हात साफ करून घे लवड्या म्हणलं. तर इसल्या बा बायवानी साडीवरने तोंडावर साडी घेऊन झोपले झोपला रांडचा. मग काय, ह्या लवड्याला घे साफ करून हात म्हणलं. आलो इथं म्हैसाण्याला, मस्तपैकी आंघोळ करून घेऊया म्हटलं. काल जरा लयच ऊन लागायला लागलेलं आज, त्यामुळे आंघोळ त्यांनी केली. संध्याकाळी जेवणाचं नियोजन लावलेलं, लवकरच बनवूया म्हटलं. कांद्याची पात बनवलेली टॉपची. मग काय, सगळेजण जेवून झालते. इसल्या ती रांड्याच्यासनी पहिलाच जेवायला लावलेलं. आता माझा नंबर आलता. भाजी आणि चपाती असले टॉपचं लागायला की नाही, खाल्लाच झालता. सकाळी उठलो जोधपूरमध्ये गाडी खाली करायची त्या पॉईंटला. हे डॉलीबाई चहावाली ही रांडाची त्यांचंच हॉटेल होतं बघा मागच्या वेळेस. रांड्याच्यानं मलई मारून दूध दिलं आपल्या टॉपचं. तवर तवर डॉगेशबाई आले. डॉगेशबाईसनी पण बिस्किट टाकलं. यो पलीकडला यो डॉगेशबाई की नाही, यो लय जीव लावते आपल्यावर. रांडाचा कवा बघायला तवा येतोय आपल्यापाशी. मग काय, लाईक करा, शेअर करा.